अहिल्यानगरमध्ये बनावट नोटा चलनात आणणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आहे. 500 रुपयांच्या बनावट नोटा बाजारात खपवण्यासाठी आणणाऱ्या दोघांना नगर तालुका पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून 160 बनावट नोटा जप्त केल्यात. तर दोघांकडून 3 मोबाईल फोन, 4 चाकी वाहन, 2170 रुपयांच्या खऱ्या नोटा असा एकूण 17,37,870 रुपयांचा ऐवज जप्त केलाय. सोमनाथ शिंदे आणि निखिल गांगर्डे अशी अटक करण्यात आलेल्या दोघांची नावं असून गांगर्डे याला न्यायालयानं 2 दिवस पोलीस कोठडी सुनावली, तर दुसरा आरोपी सोमनाथ शिंदे हा आजारी असल्यानं त्याच्या पोलीस कोठडीचा हक्क राखून ठेवत न्यायालयानं त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत केली आहे. नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांच्या नेतृत्वाखालील पथकानं ही कारवाई केली. गीते यांना सोलापूर महामार्गानं दोघे जण बनावट नोटा घेऊन येत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार रविवारी रात्रीच्या सुमारास रुई छत्तीसी शिवारात सापळा रचण्यात आला आणि दोघांना संशयित वाहनासह पकडण्यात आलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मध्य प्रदेशमधील सेंधवा येथून या बनावट नोटा आणल्या गेल्या. एका मोबाईल ॲपद्वारे सेंधवा येथील व्यक्तीनं या दोघांना बनावट नोटा बाजारात आणण्यासाठी बोलावून घेतलं. 50,000 रुपयांच्या खऱ्या नोटांच्या बदल्यात 1 लाख रुपये किमतीच्या बनावट नोटा देण्यात आल्या. पकडलेले दोघेही जागा खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात. त्यातूनच त्यांना बनावट नोटांच्या मोबाईल ॲप रॅकेटमार्फत संपर्क साधून आमिष दाखवलं गेलं. Bureau report, news today 24, Ahilyanagar.